Guilt is I did something which is bad, whereas shame is I am bad. Hi, आज आपल्या आयुष्यातल्या सगळ्यात त्रासदायक असलेल्या दोन इमोशन्सबद्दल, एक आहे Shame, दुसरी आहे guilt. ह्या इमोशन्स आपण प्रत्येकाने कधी ना कधीतरी अनुभवलेल्या असतात आणि ह्या अतिशय निगेटिव्ह, त्रासदायक आणि आयुष्यावरती पुष्कळ मोठा इम्पॅक्ट करणाऱ्या इमोशन्स आहेत. पण ह्या दोनमध्ये एक मूलभूत फरक आहे, तो मात्र आपण पहिल्यांदा पाहूया. Guilt guilt म्हणजे अपराधीपणाची भावना. कधीतरी आपल्या हातून अशी काही कृती होते, अशी काही गोष्ट घडते जी अतिशय चांगल्या हेतूने, अतिशय विचारपूर्वक, अतिशय स्वच्छ मनाने केलेली असते. त्यात काही लोकं इन्व्हॉल्ड असतात जी सगळी आपलीच असतात, पण तरीही त्या कृतीमुळे त्या सगळ्यांना त्रास होतो, कारण त्या त्या कृतीचा रिझल्ट हा विपरीत येतो, आपल्याला नको असलेला आहे तो अतिशय त्रासदायक येतो. आता अशा वेळी आपल्या डोक्यात येतं की ही चूक झाली ती माझ्यामुळे झाली, मी अतिशय स्वच्छ हेतूने काही काम केलं होतं, आधीही करत होतो तसंच आताही केलं, पण हा रिझल्ट टोटली माझ्या अगेन्स्ट गेला आहे आणि त्यामुळे माझ्याबरोबर या सगळ्या लोकांना याचा त्रास झाला आहे. सो नथिंग डुईंग, हे डॅमेज मला अनडन करायचं आहे, हे डॅमेज मला भरून काढायचं आहे, माझ्या चुका मला निस्तरायच्या आहेत, फिक्स करायच्या आहेत. आणि याच्या मागची ही क्लिअर कट भावना अशी आहे की मी वाईट माणूस नाही आहे, मी मुद्दामून कोणाचंही वाईट केलेलं नाही आहे, पण माझ्या हातून चुका झाल्या आहेत हे मात्र खरं आहे. दुसरी भावना Shame. पुन्हा हीच परिस्थिती आहे असं धरून चाला. त्याच हेतूनी अतिशय स्वच्छ मनाने काम केलं, काही कृती केल्या, काही ॲक्शन घेतली, पण ती आपल्या टोटली अगेन्स्ट गेली, अतिशय वाईट परिणाम झाला, इन्व्हॉल्व्ह झालेली सगळी लोकं अतिशय मनस्ताप सहन करत होते. इथे मात्र आपला विचार असा होतो की मीच एक मोठी चूक आहे, मीच डिफेक्टिव्ह आहे, मीच नालायक आहे, मीच अपात्र आहे. I am just unworthy of love, connection, belonging, everything. I am not good person. आणि हे फार धोकादायक आहे. इथे विचारांमधला फरक बघा कसा आहे. हातून घडलेल्या काही चुकांबद्दल वाईट वाटणं आणि मीच वाईट आहे हा विचार करणं. So guilt is I did something which is bad, whereas shame is I am bad. हा अतिशय मूलभूत फरक आणि ह्या इमोशनमुळे तुमच्या आयुष्यावरती प्रचंड मोठा इम्पॅक्ट होऊ शकतो.
ह्यात शक्यता अशी आहे की या दोन्हीही भावना तुम्हाला एकाच वेळी एकत्र त्रास देतील. तेव्हा सायकॅट्रिस्ट लोकांचं असं म्हणणं आहे की तेव्हा तुम्ही गिल्टवर जास्त फोकस करा आणि शेमवरती जास्त विचार करू नका. ह्याचं कारण असं आहे की guilt हे तुम्ही तुमच्या वागण्याशी रिलेट करता, व्हेरॅज Shame ही तुम्ही स्वतःशी पर्सनली रिलेट करता आणि त्याचा इम्पॅक्ट हा खूप लाँग लास्टिंग असतो. पुष्कळ वेळ तुम्हाला त्याचा त्रास होऊ शकतो जर का तुम्ही करून घेतला त्रास तर. आणि काय होतं, ह्या त्रासामुळे तुम्ही तोच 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 विचार करत जाता, त्याच्यातच खोल खोल रुतत जाता आणि मग मात्र तुम्ही दारू, ड्रग्ज अशा कुठल्या तरी एखाद्या भयानक व्यसनाच्या विळख्यात अडकू शकता. व्हेरॅज गिल्टमुळे तुम्हाला हे शोधायचं असतं किंवा तुम्ही हे शोधायला प्रवृत्त होता की आता हे मी फिक्स करू कसं, माझ्याकडनं काय चुका झाल्या, माझ्याकडनं का चुका झाल्या, कुठल्या चुका झाल्या, त्यातनं मी काय शिकलो आणि आता मी त्या चुका पुन्हा न करता त्या गोष्टी कशा चांगल्या प्रकारे करू शकेन, कसं मी स्वतःला सुधारू शकेन. सो गिल्टवर फोकस करण्याने तुम्हाला एक पॉझिटिव्ह आउटकम येतो. शेमवर फोकस करणं हे अतिशय दुर्दैवी ठरू शकतं. काही सायकियाट्रिस्टचं असं म्हणणं आहे की guilt हा एक आपल्या इंटरनल मॉरल कंपास आहे. म्हणजे असं की जर का तुम्हाला गिल्टच नसेल, अपराधीपणाची भावना ही तुमची ही भावनाच कधी तुमच्या डोक्यात येणार नसेल, तर तुम्ही काय वागताय, कसं वागताय, ते बरोबर आहे का चूक आहे याचा कधी तुम्ही विचार करू शकाल? आपल्याला अपराधीपणाची भावना येते कारण आपल्याला असं जाणवतं की अरे नाही, माझ्याकडनं चूक झाली. पण जर का ती भावनाच आपण संपवून टाकली आपल्या आयुष्यातनं किंवा ती पुसून टाकली तर आपण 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 कसंही वागत जाऊ आणि आपल्याला कळणार नाही की आपण बरोबर वागतोय का चूक वागतोय. सो हे बरोबर आणि चूक ह्याचा जो मॉरल कंपास आहे तो आपल्याला गिल्टमुळे ठेवता येतो आणि आपण आपल्याला त्याप्रमाणे सुधारू शकतो. लाजीरवाणं वाटण्याचा तुम्ही तुमच्या आयडेंटिटीशी संबंध लावता आणि ते फार धोकादायक होऊ शकतं, हे आपण मगाशी पाहिलं. आणि हे खास करून मुलांच्या बाबतीत जास्त धोकादायक ठरू शकतं. कसं ते बघा की एखादा मुलगा चांगला आहे, त्या मुलाच्या वयाप्रमाणे तो वागतोय, हट्ट करतोय, अभ्यास करतोय, चांगले मार्क मिळवतोय, उलट उत्तरं देत नाहीये किंवा जे काय त्या वयात जशी मुलं वागतात तसा तो अतिशय नॉर्मल पण वेल बिहेव्ड मुलगा आहे. पण कधीतरी तो खोटं बोलला जाणून बुजून बोलला, पण त्याला त्याच्या वयामुळे त्याची रिपरकशन्स, त्याचे काय परिणाम होतील हे नाही त्याला कळले. तर तेव्हा आईवडिलांनी जर का त्याला तू खोटारडा आहेस किंवा तू खोटारडी आहेस असं जर का लेबल लावलं, त्याला जर का हे असं जाणीव त्याची करून दिली की नाही तू खोटं बोलणारा मुलगा आहेस, तर तो आपला आत्मविश्वास घालवून बसेल. तो स्वतःची ओळख खोटारडा किंवा खोटारडी हीच समजायला लागेल, त्यावर विश्वास ठेवायला लागेल आणि हे त्या मुलाच्या भविष्यासाठी फार त्रासदायक होऊ शकतं. सो कुठल्याही आयडेंटिटीशी तुम्ही Shameला कधीही जोडू नका. किंवा मुलांच्या बाबतीत त्यांना ॲक्च्युली आपण असं सांगितलं पाहिजे की अरे तू इतका छान, इतका गुणी मुलगा आहेस, हे हे चार चांगले गुण तुझ्याकडे आहेत आणि तू कसं काय खोटं बोललास? बरं तू बोललास तर बोललास, पण हे परत होता कामा नये. हा कॉन्फिडन्स त्याला आपल्याला देता आला पाहिजे की तो बेसिकली एक चांगला माणूस आहे आणि ही एक चूक झाली आहे त्याच्याकडनं जी त्याला सुधारता येऊ शकते. मुलांची मनं अतिशय हळवी असतात, कोवळी असतात, त्याच्यावरती आघात व्हायला वेळ नाही लागत. सो आपल्याला हे एक पालक म्हणून आपण हे फार विचारपूर्वक शब्द वापरले पाहिजेत मुलांना ओरडताना, मुलांना शिस्त लावताना. ह्या संदर्भात मी मध्ये एक न्यूज वाचली होती. एक अतिशय सिनियर रिटायर्ड जज होते जे ज्युवेनाईल कोर्टमध्ये जजमेंट देत असत. तिकडे ते इन्व्हेरिएबली त्या मुलांना हे सांगायचे की I am not mad at you, I am mad at what you did. So Tu basically चांगला माणूस आहेस, चांगला मुलगा आहेस, पण तू जे केलं आहेस ते मात्र वाईट केलं आहेस. सो त्यातनं तू सुधारू शकतोस आणि तू चांगला मुलगा आहेस, त्यामुळे तू सुधारशील. हा त्याला आत्मविश्वास देणं, त्याच्यावर विश्वास दाखवणं हे फार महत्त्वाचं आहे. या कोवळ्या वयात या गोष्टी आपण सांभाळल्या पाहिजेत. ह्यामुळे काय होतं, त्या मुलांना अपराधी वाटतं, गिल्टी वाटतं, पण लाजीरवाणं नाही वाटत. मला उगाचच इथे एक आपली marathi म्हण आठवली की लाजेनी अगदी मला मेल्यासारखं झालं. लज्जित होऊन खरंच लोकांना मेल्यासारखं वाटू शकतं आणि ते नाही होता कामा असं मला वाटतं. ह्याच अनुषंगाने regret हाही आपल्या आयुष्याचा एक अविभाज्य घटक आहे. Regret म्हणजे अतीव दुःख. आपल्याकडून झालेल्या एखाद्या वर्तणुकीबद्दल, एखाद्या कृत्याबद्दल आपल्याला नंतर फार दुःख होतं की अरे यार असं मी नको होतं करायला किंवा माझ्या हातून हे झालं कसं.
ॲक्च्युली हे दुःखात अडकणं ना फार म्हणजे नुकसान करणार आहे आणि त्यातनं फायदा कोणाचाही नाही. तुम्ही जो दुःखात अडकतो, जो खरंच अतिशय म्हणजे दुःखी होतो, तो स्वतःला आणखी आणखी मिझरेबल करत जातो. सो एक रेष आखली पाहिजे की झालं आता दुःख, मला पुष्कळ दुःख झालं आणि आता मात्र मला ते त्यातनं मार्ग काढायचा आहे, मला सुधारायचं आहे, मला फिक्स करायचं आहे. जे मगाशी आपण गिल्टच्या बाबतीत बोललो तेच. पर्सनली मला असं वाटतं की guilt आणि regret या दोन्हीही एकाच नाण्याच्या बाजू आहेत. दोन्हींचा अर्थ साधारण एक आहे. दोन्हींना तुम्ही ओळखून त्याच्यावरती मार्ग काढू शकता. ह्या भावना जर का आपण ओळखल्या ना, फॉर that matter कुठलीही भावना ही आपण सप्रेस न करता डोळसपणे जर का त्याच्याकडे पाहिलं, त्या भावनेला आपण ओळखलं, ती भावना जर का आपण ॲक्सेप्ट केली तर ती आपण प्रोसेस करू शकतो आणि त्यावरती आपण मार्ग काढू शकतो. त्याच्यावर जर का आपण योग्य विचार केला तर आपल्याला त्यातनं नक्की बाहेर पडता येतं. म्हणून मुख्य या गप्पा आज तुमच्याशी मारायच्या होत्या. सो तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला ते कळवा, काय नाही आवडलं तेही कळवा. जर का तुम्ही गिल्टमध्ये अडकले असाल किंवा तुम्हाला लाजीरवाणा वाटत असेल तर हा एपिसोड ऐकल्यावरती तुम्हाला त्यातनं बाहेर पडायला मदत होईल असा मला विश्वास आहे, शंभर टक्के खात्री आहे. तुम्हीही डोळसपणे ह्याचा विचार करा, ह्या भावनांना प्रोसेस करा आणि त्यातनं यशस्वीपणे बाहेर पडा. Thank you, all the best.